कॉमेडी किंग टायमिंगचा बादशाह म्हणजे अभिनेते bharat jadhav. त्यांनी आजवर अनेक सिनेमे आणि नाटक त्यांच्या स्टाईलने रंगवलेत. सध्या bharat jadhav hastay na hasaylach pahije या कार्यक्रमाचं परीक्षण करतायत. या कार्यक्रमात निलेश साबळे, bhau kadam, onkar bhojane, Snehal Shidam, Suparna Shyam अशा अनेक कलाकारांची धमाल कॉमेडी पाहायला मिळते. यात onkar bhojane तर चाहत्यांचा लाडका आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमामुळे आणि त्यातल्या त्याच्या स्किट्सचे अनेक चाहते आहेत. तर आता hastay na hasaylach pahije या कार्यक्रमातून तो घराघरात पोचतोय. कार्यक्रमाच्या एका भागात एक खास गोष्ट घडली आहे. bharat jadhav यांनी आजवर साकारलेली सगळी पात्र ओंकारने एका स्किटमध्ये साकारली. गलगले निघाले, श्रीमंत दामोदर पंत अशी त्यांची अनेक पात्र त्यांनी साकारली होती. ते बघून bharat jadhav स्टेजवर आले आणि स्वतःच्या हातातली सोन्याची अंगठी काढून ओंकारला बक्षीस म्हणून दिली. ओंकारला आजवर अनेकांची दाद मिळाली आहे, पण हे बक्षीस आणि bharat jadhav यांच्याकडून मिळालेली कौतुकाची ही थाप ओंकारच्या कायमच लक्षात राहणारी होती. तुम्हाला ओंकारने आजवर साकारलेलं कोणतं पात्र जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.